नमस्कार कृषी सेवा केंद्र संचालकांनो, तुम्हाला नवीन कृषी सेवा केंद्र सुरू करायचं आहे का? तर आपल्याला ज्यावेळेस नवीन कृषी सेवा केंद्र सुरू करायचं असतं तर सगळ्यात पहिला प्रश्न येतो की मला कृषी सेवा केंद्रासाठी लायसन्स काढणे गरजेचे आहे का? ते लायसन्स कोणकोणत्या प्रकारचे असतात, किती खर्च येतो, किती वेळ लागतो, तसेच तुम्हाला कृषी सेवा केंद्र लायसन्स काढण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची गरज भासू शकते, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कृषी तज्ज्ञ रोहन मनोहर कारोटे स्वागत करतो तुम्हा सर्वांचं शेती व शेतीपूरक व्यवसायाच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SANWad Publicity. तर नवीन कृषी सेवा केंद्र काढण्यासाठी आपल्याला कृषी सेवा केंद्र परवान्यांची अर्थात कृषी सेवा केंद्रासाठी लायसन्सची गरज असते. यामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर तीन प्रकारच्या लायसन्सची आपल्याला गरज भासते. याच्यामध्ये पहिला प्रकार म्हणजे कीटकनाशकांचा परवाना अर्थात इन्सेक्टिसाइड लायसन्स. दुसरा प्रकार म्हणजे सीड्स म्हणजे बियाण्यांचा परवाना. बियाण्यांच्या परवान्यामध्ये दुसरा उपप्रकार असा असतो की जर तुमच्या भागामध्ये कापसाची शेती होत असेल, कापूस पिकाची लागवड तुमच्याकडच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात होत असेल व तुम्ही कापसाचं बीटी कॉटन या प्रकारातलं बियाणं जर विकणार असाल तर ते बियाणं विक्रीसाठी आपल्याला बीटी कॉटन सीड्सचं सेपरेट लायसन्स काढणं गरजेचं राहतं. तर तिसरा प्रकार म्हणजे खतांचा परवाना अर्थात फर्टिलायझर लायसन्स. फर्टिलायझर लायसन्स हा घाऊक तसेच किरकोळ या दोन प्रकारांमध्ये परत एकदा विभागला जातो. जर तुम्हाला रिटेलमध्ये बिझनेस करायचा असेल तर फर्टिलायझर रिटेल लायसन्स असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला फर्टिलायझरचा होलसेल दरावरती किंवा होलसेल प्रमाणावरती जर बिझनेस करायचा असेल तर फर्टिलायझरचं होलसेलरचं लायसन्स असणं गरजेचं आहे. एकंदरीत प्रामुख्याने बघितलं तर तीन लायसन्सचे प्रकार आपल्याला असणं अनिवार्य आहे. यानंतर लायसन्स काढण्यासाठी तुम्हाला कोणत्या शिक्षणाची पात्रता गरजेची असते? तर सध्या आलेल्या लेटेस्ट जी आरनुसार व मागील दोन वर्षामध्ये जे आम्ही लायसन्स काढून दिले त्याच्या अनुभवानुसार तुम्हाला कृषी सेवा केंद्र लायसन्ससाठी तीन शिक्षणं चालू शकतात. ज्यातील पहिला प्रकार क्रमांक एक म्हणजे एम सी आरने I C आरने ज्या Agriculture च्या डिग्रीजना प्रोफेशनल डिग्रीचा दर्जा दिलेला आहे अशा सर्व प्रकारच्या डिग्रीज तुम्हाला चालू शकतात. यामध्ये B S C agriculture, B S C horticulture, B S C agriculture biotechnology, agriculture business management, त्याच्यानंतर फिशरीज, Agriculture बीटेक यांसारख्या वेगवेगळ्या लायस डिग्रीज जर असतील तरीसुद्धा तुम्हाला कृषी सेवा केंद्राचे सगळे लायसन्स मिळणार आहेत. यानंतर जर तुमचा Agriculture चा डिप्लोमा रेग्युलर पद्धतीने जर झालेला असेल तर तुम्हाला सुद्धा कृषी सेवा केंद्राचे सगळे लायसन्स निघतात. याच्यामध्ये Agriculture चं जे डिप्लोमाचं शिक्षण आहे ते मुक्त विद्यापीठातनं अर्थात यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ ओपन युनिव्हर्सिटी, ज्याला आपण बाहेरनं शिक्षण घेतलंय, बाहेरनं डिप्लोमा केलाय अशा प्रकारे कॉमनली संबोधतो, तर अशा बाहेरच्या शिक्षणावरती जर तुमचा डिप्लोमा झालेला असेल तर त्याच्यावरती सध्या लायसन्स निघत नाहीये. यानंतर आपल्याला तिसरा प्रकार जर Agriculture चं शिक्षण नसेल तर आपल्याला तिसऱ्या प्रकारातनं सुद्धा सर्व लायसन्स काढले जाऊ शकतात. याच्यामध्ये B S C in chemistry, botany आणि झुलॉजी या तिघांपैकी कुठल्याही एका विषयात जर तुमचं स्पेशलायझेशन असेल तर तुम्हाला कृषी सेवा केंद्राचे सगळे लायसन्स निघणार आहेत. यामध्ये केमिस्ट्री हा सब्जेक्ट असणं गरजेचं आहे. बऱ्याचदा B S C statistics, B S C in computer science, B S C in I T यांसारख्या डिग्रीजवरती लायसन्स निघेल का असं आम्हाला विचारलं जातं. परंतु बी एस सी जर तुमची केमिस्ट्री, बॉटनी आणि झुलॉजी या तीन सब्जेक्टवरती स्पेशलायझेशन असेल तर खात्रीशीरपणे आम्ही तुम्हाला सगळे लायसन्स या डिग्रीवरती काढून देऊ शकतो. यानंतर पुढचा प्रश्न येतो की कृषी सेवा केंद्र लायसन्ससाठी सर्वसाधारणपणे वेळ किती लागतो व खर्च किती येतो. हे बघा, शहरी आणि ग्रामीण या दोन भागांमध्ये जर आपण सारासार विचार केला तर तुम्हाला लायसन्सची किंमत ही थोडी कमी जास्त होऊ शकते, त्याचा खर्च कमी जास्त होऊ शकतो. तर लायसन्ससाठी आपल्याला गव्हर्नमेंटला काही चलनच्या स्वरूपामध्ये फी पे करायची असते. याच्यामध्ये इन्सेक्टिसाइड लायसन्सची फी वेगळी असते, सीड्सची लायसन्सची फी वेगळी असते आणि फर्टिलायझरची लायसन्सची फी वेगळी असते. यासोबत तुम्हाला गव्हर्नमेंटला काही पोर्टल चार्जसुद्धा भरावा लागतो. सो सर्वसाधारणपणे एकंदरीत शहरी ग्रामीण याची सरासरी जर आपण काढली तर सर्वसाधारणपणे साडेनऊ हजार ते साडेदहा हजार रुपयापर्यंत तुम्हाला चलनच्या स्वरूपामध्ये रक्कम ही गव्हर्नमेंटला पे करायची असते. आता कृषी सेवा केंद्राची जी लायसन्सची प्रोसेस आहे ही कम्प्लिटली ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे यासाठी तुम्हाला कुठल्याही ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही. आपले सरकार कृषी विभागाच्या पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही हे लायसन्सची प्रोसेस करू शकता. लायसन्सची प्रोसेस सर्वसाधारणपणे दीड ते दोन महिन्याचा कालावधी घेते. लायसन्स भरल्यानंतर लायसन्स तुमचे तीन स्टेजेसमधनं टेबल वन, टेबल टू आणि टेबल थ्री या तिन्ही अप्रुव्हल प्रोसेसमधनं पार पडतं आणि मग लायसन्स तुम्हाला फायनली डाउनलोड होतं. या सगळ्या कालावधीमध्ये सर्वसाधारणपणे दीड ते दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो. जर समजा या सगळ्या कालावधीमध्ये तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी आली, डॉक्युमेंटमध्ये काहीतरी कमतरता भासली तर ती पुन्हा फुलफिल करताना जर आपण विचार केला, जर काही अडचण आली तर अधिक जास्त तुम्हाला पंधरा वीस दिवसांचा कालावधी लागू शकतो. सो सर्वसाधारणपणे दीड ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तुमचे लायसन्स तयार होऊ शकतात. यानंतर लायसन्स काढण्याची जी प्रक्रिया आहे त्यासाठी आपल्याला साधारण कागदपत्र कोणते लागतात? तर कागदपत्रांचा जर आपण विचार केला तर तुमचं कृषी सेवा केंद्र पार्टनरशिपमध्ये असेल तर तुम्हाला कागद वेगळी लागतात. तुमचं जो गाळा आहे तो स्वतःच्या मालकीचा असेल तर कागदपत्र थोडीशी कमी जास्त होतात. जर तो रेंटेड असेल तर कागदपत्र अधिक जास्त कमी जास्त होतात. यासाठी आम्ही डॉक्युमेंटची एक प्रॉपर लिस्ट केलेली आहे. जर तुम्हाला ही लिस्ट पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. एक रिक्वेस्ट आहे की कृपया कृषी सेवा केंद्राचे लायसन्सचे डॉक्युमेंटची लिस्ट पाठवा असा सरळ मेसेज तुम्हाला व्हॉट्सअपला करायचा आहे. तुम्ही हा व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर आमच्याकडनं तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट शेअर केली जाईल. डॉक्युमेंट कोणते लागतील कृपया यासाठी व्हॉट्सअप केलं तर जास्त चांगलं राहील, कारण की दिवसामध्ये येणाऱ्या कॉलचा फ्लो लक्षात घेता प्रत्येकाला आम्हाला कॉलवरती तेवढा वेळ देता येत नाही. सो त्यामुळे तुम्ही जर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करताय तर या डॉक्युमेंटची लिस्ट आम्ही तुम्हाला सरळ पाठवू शकतो.
तर याच्यामध्ये सर्वसाधारणपणे डॉक्युमेंट्स आपण तीन प्रकारामध्ये विभागतो, ज्याच्यामध्ये ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्हाला कृषी सेवा केंद्राचं लायसन्स काढायचं आहे या व्यक्तीच्या नावाचे जे पर्सनल डॉक्युमेंट्स असतात, ज्याला आपण के वाय सी डॉक्युमेंट्स म्हणतो, ज्याच्यामध्ये Aadhaar card, PAN card, email address, phone number, बँकेचं पासबुक आणि पासपोर्ट साईज फोटो हे डॉक्युमेंट्स लागतात. यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही गाळा टाकणार आहात त्या गाळ्याचे जागाचे काही कागदपत्र आपल्याला लागत असतात, ज्याच्यामध्ये त्या जागेचा तुम्हाला जी पी एस मॅपमधला फोटो, जे ग्रामपंचायतमध्ये, पंचायत समिती, नगरपंचायत ज्या गव्हर्निंग बॉडीमध्ये ती इमारत येत असेल त्याचा एन ओ सी, त्याच्यानंतर त्याची लांबी रुंदी, त्याच्या बांधकामाबद्दलची थोडीशी माहिती, यासोबतच तिथला गाव नमुना अट अ सात बारा असे वेगळे डॉक्युमेंट जागेबद्दलचे लागू शकतात. आणि तुम्ही जो बिझनेस करणार आहात त्यासाठीचे तुम्हाला काही अमेंडमेंट्स अर्थात प्रिन्सिपल सर्टिफिकेट, ओ सर्टिफिकेट ह्या वेगवेगळ्या कंपन्यांची लागू शकते. तुम्हाला बिझनेस हा सोल प्रोप्रायटरशिपमध्ये किंवा कुठल्या पार्टनर फॉर्ममध्ये तुम्ही रजिस्टर्ड केलेला आहे त्याचे रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट लागतात. गाळा जर तुमचा स्वतःचा असेल तर त्याचे मालकी हक्क प्रमाणपत्र लागतं, आईवडिलांच्या नावावरती असेल तर त्याचं संमतीपत्र लागू शकतं आणि जर रेंटेड असेल तर त्याचं रेंट ॲग्रीमेंट लागतं. तुम्हाला कृषी सेवा केंद्राचं नाव फिक्स करून त्याचा रबरी शिक्का बनवावा लागतो. सो अशी डॉक्युमेंटची लिस्ट भरपूर मोठी आहे जी तुमच्या हिशोबाने कमी जास्त होऊ शकते. यासाठी तुम्ही हा आम्हाला व्हॉट्सअपला संपर्क केला तर तुम्हाला ही लिस्ट आम्ही सरळ पाठवू शकतो. यानंतर पुढचा महत्त्वाचा प्रश्न येतो की कृषी सेवा केंद्राची ऑनलाईन जी लायसन्सची प्रोसेस आहे ती मी स्वतः करावी की कोणाकडनं करून घ्यावी. तर माझं फ्रँकली सजेशन असं आहे की ही प्रोसेस कॉम्प्लिकेटेड आहे, जटिल आहे आणि याला खूप जास्त फॉलोअप लागतो. जर तुमच्या फॉर्ममध्ये एखादी त्रुटी राहिली आणि जर तुमचा फॉर्म रिजेक्ट होतोय किंवा त्याच्यामधला काही करेक्शन येत आहे तर ते फुलफिल करण्यासाठी आपल्याला एक्सपिरियन्स गायडन्स असणं गरजेचं आहे. यासोबतच प्रिन्सिपल सर्टिफिकेट, ओ सर्टिफिकेट हे वेगवेगळ्या कंपनीकडनं मिळवण्यासाठी, फर्टिलायझरचं अमेंडमेंट मिळवण्यासाठी आपल्याला भरपूर मार्केटमध्ये कनेक्ट कनेक्शन्स असणं गरजेचं आहे. तर सर्वसाधारणपणे जे व्यक्ती कृषी सेवा केंद्राचे लायसन्स काढून देतात त्यांच्याकडे ही सगळी माहिती असते, त्यांच्याकडे अनुभव असतो, कुठल्या टप्प्याला कुठलं कृषी सेवा केंद्रामध्ये लायसन्समध्ये काय त्रुटी येऊ शकते हे त्यांना सढळ माहिती असतं. तसेच तालुका वाईज, जिल्हा वाईज काही फॉर्मॅटसुद्धा बदलत असतात. तर तुम्ही तुमच्या स्थानिक कृषी सेवा केंद्रामध्ये जी माहिती पाहिजे असते व जे लोक हे लायसन्स काढून देण्याचं काम निरंतर पद्धतीने करतात त्यांच्याकडनं लायसन्स काढून घेतलेलं कधीही श्रेष्ठ ठरतं. अर्थात पर लायसन्सच्या मागे ते त्यांचे काही चार्जेस घेतात, परंतु त्यामुळे आपलं काम सोपं होतं व आपल्याला खात्रीशीर राहतं की ठराविक वेळेमध्ये ठराविक किमतीमध्ये तुमचं लायसन्स पास होणार आहे, अप्रूव्ह होणार आहे आणि ते लवकर तुम्हाला मिळणार आहे. सो जर तुम्हाला सुद्धा कृषी सेवा केंद्राचं लायसन्स काढून हवं असेल तर तुम्ही यासाठी संवाद पब्लिसिटीला संपर्क करू शकता. संपर्कासाठीचा नंबर आम्ही स्क्रीनवरती देत आहोत. तर तुम्हाला लायसन्स काढून हवं असेल, लायसन्सची काही माहिती हवी असेल तर कृपया तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करावा ही रिक्वेस्ट आहे. पुन्हा एकदा रिक्वेस्ट आहे की कॉलचा फ्लो लक्षात घेता आम्हाला प्रत्येकाला ही माहिती फोनवरती सांगणं शक्य होत नाही, यासाठी आम्ही व्हॉट्सअपला प्रॉपर याची माहिती लिहिलेली आहे.
तर तुम्ही जर आम्हाला संपर्क करताय तर तुम्हाला याची माहिती दिली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा कृषी सेवा केंद्र चालू करायचं असेल आणि लायसन्स संदर्भात काही मदत पाहिजे असेल तर तुम्ही यासाठी आम्हाला आजच संपर्क करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच विचार विचारू शकता. अशाच उपयुक्त माहितीसाठी व कृषी सेवा केंद्राचं ट्रेनिंग घेण्यासाठी Sanwad Publicity ला आजच संपर्क करा. धन्यवाद.